आदरणीय श्री राजीव सर, आपण अतिशय मेहनतपूर्वक नियोजनबद्ध असे एक अविस्मरणीय, देखणे आणि विविधांगी कार्यक्रम, परिसंवाद, मुलाखती, सांस्कृतिक कार्यक्रम यांची मेजवानी घडवणारे आणि सुग्रास भोजनाचाही आनंद देणारे असे अविस्मरणीय साहित्य संमेलन आयोजित केलेत. त्रिवार अभिनंदन आपले आणि आपल्या नेतृत्वाखालील सर्वच टीमचे.
ही केवळ एक प्रातिनिधिक प्रतिक्रिया आहे, परंतु साहित्य क्षेत्रातील ज्येष्ठ व अनुभवी व्यक्तींकडून यासारख्या कित्येक प्रतिक्रिया रोटरीला मिळाल्या. कोथरूड येथील यशवंतराव चव्हाण नाट्यगृहात चार व पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने आयोजित केलेल्या साहित्य संमेलनाला पुणेकरांनी भरघोस प्रतिसाद दिला. संमेलनाध्यक्ष विश्वास पाटील, उद्घाटक चंदू बोर्डे,
सहभागी ज्येष्ठ लेखक व कलाकार अशोक नायगावकर, शी the Phadnis, Shivraj Gorle,
Shrinivas Bhanage, Ramdas Phutane, Bhau Torsekar तसेच केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, नामदार चंद्रकांतदादा पाटील
अशा लोकप्रिय व्यक्तिमत्वांची मांदियाळी येथे असताना असा प्रतिसाद मिळाला नाही तरच नवल.
दोन दिवस भोजन आणि चहापानाची संपूर्ण सोय म्हणजे जणू दुधात साखरच. केवळ पुण्यातूनच नव्हे तर पनवेल, मुंबई, अमरावती, सातारा यांसारख्या अनेक शहरातील नागरिकांनी संमेलनाला उपस्थिती लावली.
ठाणे, नाशिक, नागपूर, कोल्हापूर एक प्रेक्षणीय ग्रंथदिंडी आणि त्यानंतर दिमाखदार उद्घाटन सोहळा यांनी अत्यंत उत्साहात संमेलनाची सुरुवात झाली. संमेलनाध्यक्ष विश्वास पाटील यांची मुलाखत, यशस्वी लेखनाची सूत्रे हा परिसंवाद, रोटरियन कवींचे कवी संमेलन, कट्यार काळजात घुसली हे संगीत नाटक, शी the Phadnis यांना vocational excellence award,
Ashok नायगावकरांची मुलाखत, ए आयचा साहित्यावर परिणाम होईल का हा परिसंवाद, अमृत संचय हा गदी माडगुळकर यांच्या साहित्यावर आधारित सांगीतिक कार्यक्रम, भाऊ तोरसेकर यांच्याशी गप्पा अशा सर्वच कार्यक्रमांचा प्रेक्षकांनी मनमुराद आनंद लुटला. खासदार मुरलीधर मोहोळ यांनी आपल्या समारोपाच्या भाषणात रोटरीच्या कार्याचे दिलखुलास कौतुक केले.
डिस्ट्रिक्ट गव्हर्नर शीतल शहा यांच्या मार्गदर्शनाखाली पुणे हेरिटेज क्लबचे प्रेसिडेंट सूर्यकांत वझे आणि कार्यक्रमाचे मुख्य संयोजक राजीव बर्वे यांनी संमेलनाचे आयोजन केले.
हेरिटेज क्लबमधील मधुमिता बर्वे, मोहन चौबळ, अविनाश ओगले, सोनाली चौबळ, संगीता काकडे यासह सर्वच क्लब मेंबर्सनी संमेलनाच्या संयोजनासाठी झोकून देऊन काम केले. डिस्ट्रिक्टमधील पंधरा इतर क्लब्सनी सहआयोजक म्हणून सक्रिय सहभाग घेतला.
मुख्य प्रायोजक सावा हर्बल्स आणि सहप्रायोजक पुना गाडगीळ एक्सक्लुझिव्ह यांच्या दातृत्वामुळे हे संमेलन यशस्वी होऊ शकले. असा हा दिमाखदार, प्रेक्षणीय आणि आनंदमय सोहळा केवळ एका वर्षासाठी मर्यादित न राहता साहित्य संमेलनाचे आयोजन दरवर्षी केले जावे अशी अपेक्षा सर्वच उपस्थितांनी व्यक्त केली.
Rotary Club of Pune Heritage यासाठी पुढाकार घेण्यास सज्ज आहे. तेव्हा लवकरच पुन्हा भेटूया दुसऱ्या रोटरी मराठी साहित्य संमेलनासाठी डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये.
डिसेंबर दोन हजार पंचवीस.